मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील महिला आणि नागरिकांना पन्नास रुपयांच्या प्लॅस्टिक वस्तूंची भुरळ, तोबा गर्दी. आज सकाळी परप्रांतातून काही तरुण सातपूर कॉलनीमध्ये आले आणि त्यांनी आनंद छाया बसस्टॉपजवळ पन्नास रुपयांमध्ये प्लॅस्टिकचे टब, पन्नास रुपयांमध्ये स्टूल आणि पन्नास रुपयांमध्ये टोपल्या अशा प्लॅस्टिकच्या वस्तू विकण्यासाठी सुरुवात केली. त्यांनी रस्त्याच्या कडेला मोठा टेम्पो लावला. व्यवसाय करावा तर असा, कोई भी चीज ले लो पचास रुपये में असं सांगताच आनंद छाया कॉर्नरवर महिलांची, नागरिकांची झुंबड उडाली. या पन्नास रुपयाच्या प्लॅस्टिकच्या वस्तू हातोहात विकल्या गेल्या. मराठी तरुण आजही राजकारण्यांच्या मागे पळतात आणि आपली शक्ती वाया घालवतात. त्याऐवजी मराठी तरुणांनी असे व्यवसाय केले तर? अवघ्या तासाभरामध्ये हे परप्रांतीय तरुण आले काय आणि त्यांनी दहा पंधरा हजार रुपयांच्या वस्तूंची विक्री करून निघूनही गेले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.